आज बीडमधून एक मोठी आणि ब्रेकिंग बातमी आहे. भाजप सेनेच्या उमेदवाराचा अर्ज उडण्याची शक्यता. खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या अर्जावरती शेतकरी संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष कालिदास आपे यांनी आक्षेप घेतला आहे. या अर्जामध्ये प्रॉपर्टीची खोटी माहिती दिल्याचं शपथपत्रामधून अनेक आरोप लावले गेले आहेत. यामध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा अर्ज उडण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी ठीक चार वाजता याची सुनावणी निवडणूक आयोगाच्या मार्फत सुनावण्यात येणार आहे. तर पाहत रहा मराठवाडा न्यूज मीडिया ब्युरो. आज कलेक्टर ऑफिसमध्ये डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या फॉर्मवरती जो आक्षेप घेतलेला आहे, काय त्याच्यामध्ये कमी आहे, नेमके काय आहे, माहिती काय द्याल?
प्रीतम गोपीनाथ मुंडे यांचे मतदारसंघामध्ये महाराष्ट्राच्या यादीमध्ये दोन ठिकाणी नाव नोंदवलेलं आहे.
हम्म
एक मुंबई लोकसभा मतदारसंघात त्यांचं नाव नोंदवलेलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी दुसरं नाव नोंदवलेलं आहे.
हा
असं दोन ठिकाणी नाव नोंदवणं लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्ननुसार गुन्हा आहे आणि हा फॉर्म असा जिल्हाधिकारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना व्हॅलिड करता येणार नाही असं आमचे त्याच्यामध्ये आम्ही आक्षेप नोंदवले. तो त्यांनी जे नाव वापरतात त्या वडिलांचं नाव वापरतात गोपीनाथराव मुंडेंचं हे, आणि व्यवहारासाठी निवडणुकीसाठी जिल्ह्यामध्ये फिरताना मतदार यादीसाठी हे नाव प्रीतम गोपीनाथराव मुंडे वापरतात आणि त्यांच्या कंपन्यांचे व्यवहार आणि इतर आर्थिक व्यवहार करण्यासाठी पॅन कार्डला त्यांच्या प्रीतम गौरव खाडे हे नाव वापरतात. हेही लोकप्रतिनिधीसाठी चुकीचं आहे. हा एक प्रमुख आक्षेप त्याच्यामध्ये आहे. वैद्यनाथ बँकेनं चुकीच्या पद्धतीने जी कर्ज वाटप केलेलं आहे त्यासंबंधीचे काही आक्षेप आहेत, त्याच्यामध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले ते त्यांनी शपथपत्रामध्ये नमूद केलेले नाही. तसंच नोटाबंदीच्या वेळी दहा कोटी दहा लाख रुपये त्यांच्या गाडीमध्ये पकडलेले होते आणि त्यासंबंधी आयकर विभागानं त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तोही गुन्हा त्यांनी शपथपत्रामध्ये इथं दाखव दिलेला नाही. हे सगळी परिस्थिती बघता शंभू महादेव साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये वैद्यनाथ कारखान्यानं त्यांची चोवीस केसेस या साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये चालू आहे. वैद्यनाथ बँकेच्या या संचालक आहेत, डेंटल कॉलेजच्या बाबतीमध्येही असेच आक्षेप त्याच्यामध्ये आहेत. हे सगळे गुन्हे त्यांनी शपथपत्रामध्ये लपवलेले आहेत आणि याबद्दलचे आम्ही आक्षेप नोंदवलेले आहेत. आत्ताच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचं वर्तन बघता आम्हाला अपेक्षा आहे की ते या संबंधीचा योग्य आणि कायदेशीर निर्णय करतील अशी आम्हाला
हा निर्णय कधीपर्यंत देणार आहात? जो तुम्ही आज आक्षेप घेतलेला आहे, निवडणूक अधिकारी कधीपर्यंत हा निर्णय सुनावणार आहे?
आत्ता चार वाजता या आक्षेप अर्जावर सुनावणी आहे. त्यांचं म्हणणं ह्याच्यावर म्हणणं घेतलं जाईल आणि त्याच्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी आजच त्याच्यावर त्यांचा निर्णय जाहीर करतील. त्यांनी जो प्रॉपर्टीबद्दल जी काही माहिती दिली दडवलेली की मुंबईतला त्यांचा सागर इमारतीमधला जो फ्लॅट आहे, गेल्या वेळेसच्या शपथपत्रामध्ये त्यांनी फ्लॅट नंबर आणि हे त्याचं क्षेत्र दाखविलेलं होतं. याच्याऐवजी यावर्षी या यावर्षीच्या शपथपत्रामध्ये फ्लॅट नंबर पण दुसरा दाखवलेला आहे आणि त्याची बांधकामाचं क्षेत्र याच्यात पण व्हेरिएशन आलेलं आहे. त्यामुळं या ग पद्धतीची चुकीची माहिती देणं हा पण शपथपत्रामध्ये ही माहिती.